Chhagan Bhujbal मंत्री झाले म्हणजे ओबीसींचे प्रश्न सुटले असं नाहीत, जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीमध्ये बोलले Nana Patole. राज्याच्या नवीन गृहनिर्माण धोरणाला मंत्रिमंडळाची मंजुरी, सरकार राबवणार 70,000 कोटींचं नवं गृहनिर्माण धोरण. छगन भुजबळांनी घेतली मंत्रिपदाची शपथ, खातं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ठरवतील, छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया. भुजबळांच्या शपथविधीनंतर कार्यकर्त्यांचा जल्लोष, नाशिक आणि येवल्यामध्ये कार्यकर्त्यांकडून फटाके फोडून पेढे वाटप. भुजबळांच्या मंत्रिपदावरून जरांगे पाटील आक्रमक, अजित पवारांना परिणाम भोगावे लागतील, जरांगेंनी दिला इशारा. एका भ्रष्ट मंत्र्याची जागा दुसऱ्या भ्रष्ट मंत्र्यांनी घेतली, भुजबळांच्या मंत्रिपदावरून अंजली दमानिया यांची टीका. ज्येष्ठ शास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचं दुःखद निधन, पुण्यात वयाच्या 86व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. लोकलच्या दिव्यांग डबामध्ये तुफान राडा, महिलेला शिवीगाळ करत मारहाण.